नमस्कार मतदार बंधू, भगिनी आणि मातांनो, आज आपण आलेलो आहोत Jalgaon जिल्ह्यातील Pachora या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहरात. आणि ही गोष्ट आहे एका सर्वसामान्य पण विलक्षण माणसाची, जनसेवक बंडूभाऊ सोनार म्हणून. Pachora या छोट्याशा शहरातील एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेला तरुण, ना मोठा पाठिंबा ना मोठी ओळख, पण मनात समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ. शिक्षण घेत असतानाच राष्ट्रसेवा दलाच्या पथनाट्यांच्या माध्यमातून बंडूभाऊंनी समाजजागृती केली. लोक म्हणायचे, थोडे दिवसात थांबेल, पण त्यांच्या हृदयात स्वप्न होतं लोकांची सेवा करण्याचं, माणसासाठी जगण्याचं. बंडूभाऊंनी नेहमीच मानलं, माणूस फक्त पैशानं मोठा होत नाही, माणुसकीनेही मोठा होऊ शकतो. मग आलं त्यांच्या आयुष्यात वळण. Pachora शहरात बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा प्रभाव वाढला आणि त्याच काळात स्थापन झाली Shivsena ची दुसरी शाखा. तात्यासाहेब आर ओ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बंडू सोनार यांनी Shivsena त प्रवेश केला आणि समाजात आपली वेगळी ओळख निर्माण केली. तात्यासाहेब सलग दोनदा आमदार झाले आणि त्यानंतर त्यांच्या राजकीय वारसदार म्हणून आमदार Kishor appa patil यांचा उदय झाला. या काळात बंडू सोनार यांनी आप्पांच्या नेतृत्वाखाली जनतेसाठी मोर्चे, आंदोलनं, शाखा सुरू केल्या आणि Pachora त ठिकठिकाणी पक्षाची पकड मजबूत केली. नगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीत किशोर आप्पांच्या प्रचाराची धुरा बंडूभाऊंनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि विक्रमी मताधिक्यानं किशोर आप्पा नगराध्यक्ष झाले. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार उणे एकोणवीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये बंडूभाऊंनी दिवस रात्र प्रचार केला, प्रत्येक प्रभागात पोहोचले आणि प्रत्येक मतदाराशी नातं जोडले. या अथक परिश्रमाचं फळ मिळालं. आमदार Kishor appa patil चाळीस हजार मताधिक्यानं तिसऱ्यांदा निवडून आले.
करावं.
या हॅट्रिक विजयामागे कार्यकर्त्यांच्या घामासोबतच बंडूभाऊंचा आत्मविश्वास आणि निष्ठा होती.
चार पावलं पुढे गेल्यानंतर लक्षात येतं की अरे, आपले शेजारी जे उभे आहेत ना, त्यांची उंची
आणि या यशाचा उत्सव बंडूभाऊंनी स्वखर्चानं साजरा केला.
ती कंपास पेटीतल्या पट्टीने मोजता येणार नाही,
Pachora तील हजारो महिलांच्या उपस्थितीत आमदार Kishor appa पाटील यांचा भव्य सत्कार सोहळा बंडू सोनार यांनी स्वतःच्या खर्चानं आयोजित केला.
ती अंतःकरणाने मोजावी लागेल. आणि ती उंची अनेकदा साधली जाते.
हा कार्यक्रम केवळ सत्कार नव्हता, हा होता जनतेच्या प्रेमाचा, निष्ठेचा आणि सेवाभावाचा उत्सव. पण बंडूभाऊ फक्त राजकीय कार्यकर्ते नाहीत, ते समाजसेवक आहेत. त्यांनी नेहमीच म्हटलं आहे, आम्ही पैशानं कमी असू पण नेहमी जनतेनंच दिसू. म्हणूनच त्यांच्या कार्यात दिसतो निस्वार्थ सेवाभाव आणि प्रामाणिकपणा. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बंडूभाऊंनी स्वखर्चानं भव्य आरोग्य तपासणी शिबिर भरवलं. साडेचार हजार ते साडेबारा हजार रुपयांपर्यंतच्या रक्त, शुगर, डोळे आणि सामान्य तपासण्या सगळं मोफत. या पाच दिवसीय शिबिराचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर स्वतःच्या वाढदिवसानिमित्त बंडूभाऊंनी आपल्या हातानं शेकडो बहिणींचा अर्ज भरले आणि सन्मान निधी मिळेपर्यंत पाठपुरावा केला. बांधकाम कामगारांच्या नोंदणीपासून ते गृह उपयोगी भांड्यांचे संच वाटपापर्यंत प्रत्येक टप्प्यावर बंडूभाऊंनी स्वतः हजर राहून सर्व व्यवस्था केली. जनतेच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच त्यांच्या सेवाभावाचा पुरस्कार आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महिलांसाठी विरंगुळा म्हणून बंडूभाऊंनी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा मनोरंजक कार्यक्रम स्वखर्चानं आयोजित केला. शेकडो महिलांनी सहभाग घेतला, बक्षिसं जिंकली आणि त्यांच्या चेहऱ्यावर उमटली आनंदाची लहर. कोरोना काळात सर्वत्र भीतीचं वातावरण होतं, पण बंडूभाऊंनी जनतेचा हात सोडला नाही. ज्या कॉलनीत रुग्ण सापडले तिथे स्वतः जाऊन फवारणी केली, औषधं दिली, वृद्धांना नोंदीसाठी मदत केली. उष्णतेच्या पार्श्वभूमीवर बंडूभाऊंनी दोन हजार झाडं लावण्याचा संकल्प पूर्ण केला. आमदार Kishor appa patil यांच्या वतीनं बंडूभाऊंनी प्रत्येक घरापर्यंत मिठाईचा बॉक्स देऊन दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या आईचा वाढदिवस बंडूभाऊंनी स्वखर्चाने मोठ्या उत्साहात साजरा केला. हजारो महिलांच्या उपस्थितीत मातृसन्मानाचा तो क्षण आजही लोकांच्या मनात कोरलेला आहे. आई आता आपल्या सोबत नसली तरी तिचे संस्कार आणि आशीर्वाद आजही त्यांच्या प्रत्येक कार्यात जाणवतात, असं बंडूभाऊ म्हणतात. वादळी वाऱ्याने पडलेली झाडं, तुटलेल्या तारांमुळे निर्माण झालेल्या समस्या, तुंबलेल्या गटारी या सगळ्या कामांसाठी बंडूभाऊ स्वतः घटनास्थळी जाऊन निवारण करून घेतात. त्यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण, भुयारी गटार, ओपन स्पेस साफसफाई, नाली दुरुस्ती, पाणी पुरवठा योजना यासारखी अनेक कामे सुरू झाली. आदर्श नगर परिसरात हरणीच्या पिल्लाला वाचवून वन विभागाकडे सुरक्षित सुपूर्द केलं. ही घटना आजही नागरिकांच्या लक्षात आहे. श्रावण सोमवारी मुकुंदनगर येथे भगवान शंकराची पिंड स्थापन करून नागरिकांची मागणी पूर्ण केली. दिवाळीच्या काळात शहरात पाण्याची तीव्र टंचाई होती, तेव्हा बंडूभाऊंनी आप्पांच्या आदेशाने प्रत्येक घरापर्यंत ॲक्वागार्डचे पाण्याचे जार पोहोचवले.
शीतलताई सोनार यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग नऊ मधील महिला आघाडी आणि सागर बंडू सोनार यांच्या नेतृत्वाखाली युवक फळीने विधानसभेच्या प्रचारात जोरदार सहभाग घेतला. सागर सोनार यांनी गावोगाव प्रभावी भाषणं देत आमदार Kishor appa patil यांच्या विकास कामांचा संदेश पोहोचवला. बंडूभाऊंच्या व शीतलताई सोनार यांच्या स्वप्नातील प्रभाग, जनतेचा प्रभाग, जनसेवकाचे वचन. बंडूभाऊ म्हणतात, आता ध्येय आहे विकासाचं, प्रत्येक पाऊल जनतेसाठी टाकायचं. त्यांच्या स्वप्नातील प्रभागात असेल संपूर्ण तालुक्याला हेवा वाटेल असा प्रभाग. प्रत्येक चौकाचं आकर्षक सुशोभीकरण, रंगीत फाउंटन, सुंदर प्रकाश योजना, प्रत्येक घरापर्यंत नियमित पाणी पुरवठा, पावसाळ्यात जलनिस्सारण योजना, गल्लोगल्ली खड्डेमुक्त कॉन्क्रीट रस्ते, नवीन एलईडी लाईट्स, स्वच्छ फुटपाथ, ज्येष्ठांसाठी ओपन वाचनालय, दर रविवारी मोफत आरोग्य शिबिर, महिलांसाठी बचतगट सक्षमीकरण, विद्यार्थ्यांसाठी डिजिटल स्टडी रूम, नागरिकांच्या सल्ल्यानं होणारे निर्णय आणि प्रत्येक चौकात सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही निगराणी व्यवस्था. ही आहे एका सर्वसामान्य माणसाची असामान्य वाटचाल, ज्याने समाजासाठी झटत जनतेचा सेवक म्हणून ओळख मिळवली. जनतेसाठी झटणारा, समाजासाठी लढणारा आणि मातृभक्तीने प्रेरित तो म्हणजे जनसेवक बंडू केशव सोनार. आता वेळ आली आहे निर्णयाची. या निवडणुकीत चला ठरवूया, जनसेवक बंडूभाऊ सोनार यांना आता नगरसेवक बनवूया. सौ शीतल बंडूभाऊ सोनार हे नाव लक्षात ठेवा. बंडू केशव सोनार यांनी स्पष्ट सांगितलंय, येणाऱ्या काळात सर्वस्वी निर्णय आमदार Kishor appa patil यांचाच राहील. त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी चालेल. किशोर आप्पा सांगतील तीच माझ्यासाठी पूर्व दिशा असेल आणि तोच माझ्यासाठी ठाम निर्णय असेल. मी नेहमीप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विश्वासू कार्यकर्ता म्हणून काम करत राहीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.